शेतकऱ्यांतर्फे या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारावर किमान आधारभूत खरेदी विक्री केंद्र सुरू करावं यासाठी माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन द्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी बांधव उपस्थित झालो आहे. मी शासनाला एकच विनंती करतो की चांदवड तालुक्यात यावर्षी चांगल्या प्रकारे पाऊस झाला आहे. सोयाबीन, मका व इतर कडधान्य मोठ्या प्रमाणात उत्पादन झाले. त्यासाठी आता शेतकऱ्यांकडं मका आणि सोयाबीन तयार झाल्यानं मोठ्या प्रमाणात मक्याचे आणि सोयाबीनचे भाव पडलेले आहे. ते भाव पडल्यामुळं त्वरित शासनानं किमान आधारभूत किमतीचं खरेदी केंद्र सुरू करावं या मागणीसाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित झालो आहे. मक्यासाठी आज 1400-1500 रुपये क्विंटल प्रमाणे या ठिकाणी मका विकत आहे आणि शासनानं 2225 रुपये क्विंटल प्रमाणे या ठिकाणी आधारभूत किंमत जाहीर केली आहे. तसेच सोयाबीनच्या बाबतीत 4000 रुपयाच्या आसपास सोयाबीन आज विकत आहेत आणि शासनानं 4892 रुपये या ठिकाणी किमान आधारभूत किंमत केलेली आहे. तर आमची शासनाला एकच विनंती आहे, येत्या 3 तारखेपासून चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या ठिकाणी मका, सोयाबीन या शेतीमालाच्या या ठिकाणी केंद्र सुरू होत आहे, खरेदी विक्री सुरू होत आहे. तर त्या दिवसापासून या ठिकाणी शासनानं किमान आधारभूत किंमत चांदवड येथे सुरू करावी या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबांना भेटलो आणि तहसीलदार साहेबांना विनंती करतो, लवकरात लवकर या ठिकाणी किमान आधारभूत किंमत केंद्र सुरू करावे, अन्यथा या ठिकाणी चांदवड काँग्रेस पक्ष असतील, सर्व महाविकास आघाडी असेल, सर्व शेतकरी बांधवांकडून या ठिकाणी मोठं आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी हीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.